पालीपाडा येथे मधुमक्षिका पालनाची जिल्हाधिकारी मिताली शेट्टी यांची पाहणी. महिला शेतकरी गटांना विशेष योजना राबविण्याचे आश्वासन. नवापूर तालुक्यातील पालीपाडा येथे कृषी विज्ञान केंद्र कोडदा यांच्या सहाय्याने सरस्वती महिला शेतकरी गटामार्फत सुरू असलेल्या मधुमक्षिका पालन प्रकल्पाची नंदुरबार जिल्हाधिकारी मिताली सेठी यांनी प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली. यावेळी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मधुमक्षिकेमधून कसा आर्थिक फायदा होऊ शकतो याची सविस्तर माहिती त्यांनी जाणून घेतली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सरस्वती महिला शेतकरी गटाच्या वतीने जिल्हाधिकारी मिताली शेट्टी यांचे स्वागत केले. याप्रसंगी आत्माचे पाटील, नवापूर तालुक्याचे कृषी अधिकारी पाटील, कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख दहातोंडे, विषय तज्ज्ञ कुंदे, नंदुरबार कृषी महाविद्यालयाचे प्राचार्य हेडगेवार, सेवा समितीच्या संचालिका अर्चना वळवी, माऊलीपाडा ग्रामपंचायतीचे सरपंच सुरूपसिंग वळवी, गावकरी, महिला शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाला गुजरात येथून आलेल्या विशेष पथकाने मधुमक्षिका पालनाचे प्रात्यक्षिक करून दाखविले. त्यावेळी केव्हीकेचे विषय तज्ज्ञ कुंदे यांनी मधमाशांच्या माध्यमातून परागीभवन, उत्पादन वाढ, मध व इतर उप उत्पादनांद्वारे शेतकऱ्यांना होणाऱ्या आर्थिक फायद्यांची सविस्तर माहिती जिल्हाधिकारी शेट्टी यांना दिली. याप्रसंगी जिल्हाधिकारी मिताली शेट्टी यांनी सांगितले की नंदुरबार जिल्ह्यात मधुमक्षिका पालनातून शेतकऱ्यांना चांगला फायदा होत असल्यास महिला शेतकऱ्यांसाठी विशेष नाविन्यपूर्ण योजना राबविण्यात येतील. या उपक्रमामुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढविण्यास निश्चितच मदत होईल. या कार्यक्रमामुळे पालीपाडा परिसरातील महिला शेतकरी व इतर शेतकऱ्यांमध्ये मधुमक्षिका पालनाबाबत उत्साह निर्माण झाला असून हा उपक्रम ग्रामीण अर्थव्यवस्थेसाठी नवे दालन उघडणारा ठरणार आहे. विकास वळवी, Tapi Parisar News, Navapur.